उरण तालुक्यातील डोंगरी गावातील आदित्य अनंत घरत याने आशियाई पॉवरलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2025 स्पर्धेत चमकदार कामगिरी करत 4 गोल्ड मेडल पटकावले आहे. त्याबद्दल त्याचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी अभिनंदन करत त्याला पुढील यशस्वी वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या. सुरतमध्ये 20 ते 23 फेब्रुवारी 2025 कालावधीत आशियाई पॉवरलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2025 ही स्पर्धा झाली. या स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व करत आदित्य घरत याने full powerlifting, push pull, deadlift आणि बेंच प्रेस या चारही गटात गोल्ड मेडल पटकावले. त्याच्या या चमकदार कामगिरीमुळे उरण तालुक्यासह रायगड जिल्ह्याला नावलौकिक मिळाले आहे. दरम्यान अंकित घरतने शनिवारी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी त्यांच्या पनवेल येथील निवासस्थानी भेट घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी भाजप जिल्हा सरचिटणीस चारुशिला घरत, कमलाकर घरत, चंद्रकांत घरत, पनवेल आगरी समाज परिषद अध्यक्ष अतुल पाटील, सचिव सुनील पाटील, आगरी समाज परिषदेच्या उरण तालुका अध्यक्ष सीमा अनंत घरत यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.